Bigg Boss मराठीचा या आठवड्याचा गणपती स्पेशल भाऊचा धक्का चांगलाच गाजला. घनश्याम दरवडेने बिग बॉसच्या घरातून निरोप घेतलाय. मात्र आता बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनची पहिली वाईल्ड कार्ड एंट्री आज होणार आहे. आज घरात पहिल्या वाईल्ड कार्ड एंट्रीची म्हणजेच संग्राम चौगुलेची एंट्री होणार आहे. संग्राम आज आपल्या नावाच्या पाठीसह घरात एंट्री करतोय. घरात येताच त्याने अरबाजला धमकी सुद्धा दिली. आतापर्यंत तू जी पावर दाखवलीस ती वीक माणसाला दाखवली आहेस असं संग्रामने अरबाजला म्हटलंय. त्यामुळे बिग बॉसच्या घरात संग्राम कसा खेळतोय याकडेच सगळ्यांचं लक्ष लागून आहे. तेव्हा तुम्हीही पाहण्यास विसरू नका बिग बॉस मराठीचा नवा सीझन दररोज रात्री नऊ वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि कधीही जिओ सिनेमा ॲपवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.